Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पावसाळा तसेच महापुरासारख्या आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये आता राज्यात शिधापत्रिका धारकांसाठी 3 महिन्यांचे अर्थात ऑगस्टपर्यंतचे धान्य जूनमध्येच देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. या धान्याची उचल 31 मे पर्यंत करण्याचे आदेश देण्यात आले असून जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 31% धान्य गोदामांमध्ये उचलण्यात आल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी महेश सुधळकर यांनी दिली आहे. त्यामुळे ग्राहकांनी जूनमध्ये आपल्या हक्काचे 3 महिन्याचे धान्य एकत्रित घेऊन जावे असं आवाहनही करण्यात आलंय. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे धान्याची कार्यक्षम वाहतूक आणि साठवणुकीसाठी राज्य तसेच केंद्रशासित प्रदेशांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र सरकारनं स्वतंत्र निर्देश दिले आहेत. त्यात लाभार्थ्यांना वेळेत अन्नधान्याचं वितरण करण्यासाठी राष्ट्रीय अन्नधान्य सुरक्षा योजनेतील धान्य वाटपासाठी ऑगस्टपर्यंतच्या अन्नधान्याची आगाऊ उचल 31 मे पर्यंत करून त्याचं वाटप 30 जूनपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार जूनच्या नियतनाची उचल जलद गतीनं पूर्ण करावी आणि जुलै आणि ऑगस्टच्या नियतनाची उचल सुरू करावी अशा सूचना पुरवठा विभागाला देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यांकडून पूर्ण क्षमतेनं अन्नधान्याची उचल करण्यासाठी वाहनांची संख्या वाढवण्यात यावी. धान्याची उचल ही जलद गतीनं होण्याकरिता धान्याची उचल ही थेट वॅगनमधून करण्यात यावी. त्यासाठी सुटीचा अर्थात शनिवारी आणि रविवारी भारतीय अन्नधान्य महामंडळाच्या गोदामामधून उचल देण्यात येणार आहे असेही राज्य सरकारकडून स्पष्ट करण्यात आले. त्यामुळे या दिवशी देखील अन्नधान्याची उचल करण्यात यावी. सुटीच्या दिवसाच्या एक दिवस अगोदर सुट्टीच्या दिवशी उचल करण्यात येणाऱ्या अन्नधान्याची माहिती महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापकांना उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून महामंडळाला त्यानुसार व्यवस्था करणं शक्य होईल असेही सुचवण्यात आले. सुधळकर म्हणाले, पावसामुळे जून ते ऑगस्ट अशा 3 महिन्यांचे एकत्रित धान्य देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार महामंडळाच्या गोदामांमधून धान्याची उचल सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यात 27 मे पर्यंत एकूण धान्याच्या 21% उचल पूर्ण झाली आहे. हे धान्य एकूण 1859 दुकानांपैकी 531 दुकानांमध्ये पोहोच करण्यात आले आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.